शेतकरी बंधूंनो, हरभरा हे या हंगामातील प्रमुख व फायदेशीर कडधान्य पीक आहे. कमी पाण्यात चांगले उत्पादन देणारे आणि जमिनीची सुपीकता वाढवणारे हे पीक प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात असलेच पाहिजे. या पिकाची लागवड महाराष्ट्रात सर्वत्र केली जाते, जसे विदर्भात अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, मराठवाड्यात बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, तर पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा आणि खानदेशात जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील बघायला मिळते. लागवडीची योग्य वेळ कोणती असावी असा विचार जर केला तर यंदा पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीत चांगली ओल शिल्लक आहे. त्याकरिता जिरायती लागवडीसाठी हरभरा 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान या कालावधीत लागवडीसाठी सर्वोत्तम ठरतो. बागायती लागवडीचे बघायचे झाले तर हरभऱ्याची नोव्हेंबर महिन्यात लागवड करावी, कारण बागायती लागवडीमध्ये कमी पाण्यातही हरभरा उत्पादन चांगले मिळवून देतो. हरभरा लागवडीमध्ये अचूक लागवडीचे अंतर असल्यास आपल्याला उत्पादन अपेक्षेप्रमाणे मिळेल हे तेवढेच खरे आहे. म्हणून त्याकरिता हरभरा लागवड करताना दोन रोपांमधील अंतर 10 ते 15 सेंटीमीटर इतके ठेवावे आणि दोन ओळींमधील अंतर 45 ते 60 सेंटीमीटर इतके घ्यावे. हे अंतर ठेवल्याने रोपांना पुरेसा वायुप्रवाह मिळतो आणि रोगकीड कमी प्रमाणात येते.
जमीन निवडताना हरभरा पिकास मध्यम ते भारी, पाण्याचा उत्तम निचरा होणारी, कसदार भुसभुशीत जमीन आवश्यक असते. खासकरून जास्त पाणी धरून ठेवणारी चुनखडीयुक्त जमीन असल्यास अशा जमिनीत हरभरा लागवड करू नये. तसेच उथळ मध्यम जमिनीत देखील हरभरा घेता येतो, परंतु त्यासाठी सिंचन व्यवस्था आवश्यक असते. हलकी चोपण अथवा पाणथळ क्षारयुक्त जमीन हरभरा लागवडीसाठी वापरू नये. या पिकास थंड व कोरडे हवामान, स्वच्छ सूर्यप्रकाश आणि पुरेसा ओलावा आवश्यक असतो व असे वातावरण पिकास चांगले मानवते. विशेषतः पीक 20 दिवसांचे झाल्यानंतर किमान तापमान सर्वसाधारणतः 12 अंश ते 16 अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान 24 अंश ते 32 अंश सेल्सिअस असेल, असे तापमान महाराष्ट्रात नोव्हेंबर ते जानेवारी महिन्यात असते. साधारणतः 5.5 ते 8.6 सामू असणाऱ्या जमिनीत हरभरा पीक चांगले येते.
हरभऱ्याची मुळ्याही खाली खोल जात असल्याने जमीन भुसभुशीत असणे अति आवश्यक आहे. अगोदरचे पीक निघाल्याबरोबर जमिनीची खोली 25 सेंटीमीटरपर्यंत नांगरट करावी आणि त्यानंतर कुळवाचा 2 पाळ्या द्याव्यात. तसेच आपण जर शेणखत दिले नसल्यास हेक्टरी 5 टन कुजलेले शेणखतासोबत स्टेप ऑर्गॅनिकाचे ट्रायथॉर 200 ग्रॅम प्रति एकर मिसळून नांगरणीपूर्वी जमिनीवर चांगले पसरून घ्यावे. कुळवाच्या पाळ्या दिल्यानंतर काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करावी व त्यानंतर हरभरा पेरणीसाठी शेत तयार ठेवावे. हरभरा पेरणी करताना प्रति एकर सीड रेट म्हणजेच बीज दर कमी ठेवल्यास चांगले उत्पादन मिळण्यास मदत होईल. त्याचे कारण म्हणजे जमिनीत ओल बऱ्याच प्रमाणात असल्यामुळे पाण्याची कमतरता भासणार नाही, त्यामुळे पिकाची वाढ व विस्तार अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्याकरिता आपणास सुचविलेले लागवडीचे अंतर तंतोतंत घ्यावे. तसेच बीज दर कमी करायचे म्हणजे कसे, तर काबुली हरभरा आपण 40 किलोऐवजी 30 किलो प्रति एकर पेरणीस घ्यावा. गावरान हरभरा पेरताना आपण 25 किलो प्रति एकर प्रमाण घ्यावे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीजप्रक्रिया कशी करावी याबाबतीत आपणास महत्त्वाचा सल्ला म्हणजे हरभरा पेरताना बीजप्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरूच नये. बियाण्याची उगवण चांगली होण्यासाठी आणि रोपावस्थेत बुरशीजन्य रोगापासून संरक्षण करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास स्टेप ऑर्गॅनिकाचे उत्कृष्ट ट्रायकोडर्मा घटक असलेले ट्रायथॉर 5 ग्रॅम हलक्या हाताने चोळावे अथवा 2 ग्रॅम थायरम व 2 ग्रॅम कार्बनडॅझिम एकत्र करून प्रति किलो बियाण्यास आपण पर्याय म्हणून घेऊ शकतात. पण आपणास महत्त्वाचे सांगायचे झाले तर शक्यतो जमिनीची पत चांगली टिकून राहण्यासाठी ट्रायकोडर्माचाच वापर करावा. तसेच त्यासोबत सुडोमोनास देता आला तर बरेच बरे राहील. त्याकरिता आपण सुडोफोर्स 200 ग्राम प्रति एकर प्रमाण घेऊन शेतात सोडू शकतात. तर हरभऱ्याचे उत्पादन वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे योग्य बियाण्याची निवड, कारण उत्तम बीज हेच भरघोस उत्पन्नाचं भक्कम पायभरणी आहे. चला तर मग पाहूया कोणती वाणं आज शेतकरी वर्गामध्ये विश्वासाने वापरली जात आहेत आणि त्यांची वैशिष्ट्य काय आहेत. तर पहिलं वाण म्हणजे जॅकी बॅलो 18. शेतकरी वर्गाच्या पहिल्या पसंतीचे वाण हे खूप चांगले उत्पादन देते. याचे वैशिष्ट्य म्हणजे आकर्षक टपोरे दाणे. हे वाण मर रोगास कमी बळी पडतं आणि जिरायती तसेच बागायती दोन्हीसाठी योग्य ठरते. बियाणे लागवड करताना याचे प्रति एकर बियाणे प्रमाण 22 ते 25 किलो ठेवावं. योग्य खत आणि वेळेवर फवारणी केली तर जिरायतीत 12 ते 16 क्विंटल आणि बागायतीत 30 ते 40 क्विंटल उत्पादन आपणास सहज मिळू शकते. दुसरं वाण म्हणजे विजय नावातच विजय आणि उत्पादनातही विजय. कमी दिवसात भरघोस हरभरा उत्पादन देणारे हे वाण म्हणून प्रचलित आहे. हे वाण उच्च उत्पादनक्षम असून मर रोगास सहनशील आहे. तसेच कोरडवाहू आणि बागायती दोन्ही पद्धतींसाठी योग्य आहे. उत्पादन क्षमतेबद्दल बोलायचं झालं तर प्रति हेक्टर जिरायतीत 13 ते 15 क्विंटल आणि बागायतीत 35 ते 40 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवता येतं. तिसरं वाण म्हणजे दिग्विजय. याचे दाणे पिवळसर तांबूस रंगाचे आणि आकर्षक असतात, त्यामुळे याला बाजारात खूप मागणी असते. योग्य खत आणि फवारणी व्यवस्थापनासह जिरायतीत 13 ते 15 क्विंटल आणि बागायतीत 35 ते 40 क्विंटल उत्पादन आपणास सहज मिळू शकतं. याशिवाय प्रदेशानुसार आणि जमिनीनुसार विराट, विशाल, PKV 2, Phulekrupa, super Annagiri, Rajvijay, Vikram ही वाणही चांगली ठरतात. तुमच्याकडे जर गावरान वाण असेल तर त्याचा स्वतःच्या अनुभवानुसार आपण वापर करायला हरकत नाही. बियाणे निवडताना लक्षात ठेवा, वाणाचा कालावधी, दाण्याचा आकार व रंग, रोगप्रतिकारक क्षमता, योग्य बियाणे प्रमाण आणि योग्य खत तसेच फवारणीचं नियोजन व महत्त्वाचे म्हणजे पाणी व्यवस्थापन. या सर्व गोष्टींचं योग्य नियोजन केलं तरच तुम्हाला अपेक्षित आणि चांगले उत्पादन मिळेल. तर यातून आपण कोणते वाण निवडणार आहात हे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी वर्गांपर्यंत नक्की शेअर करा.
हरभऱ्याच्या चांगल्या उत्पादन वाढीसाठी 10 किलो बियाण्यास रायझोबियम जीवाणू संवर्धनाचे 250 ग्रॅम वजनाचा एका पाकिटातील संवर्धन गुळाचा थंड द्रावणात चुळावे. हे गुळाचे द्रावण तयार करण्यासाठी 1 लिटर पाण्यात 125 ग्रॅम गूळ घेऊन तो विरघळेपर्यंत पाणी कोमट करावे. त्यानंतर बियाणे एक तासभर सावलीत सुकवून लगेच पेरणी करावी. यामुळे हरभऱ्याच्या मुळावरील ग्रंथीचे प्रमाण वाढवून हवेतील नत्र अधिक प्रमाणात शोषून घेऊन पिकास उपलब्ध केला जातो आणि त्यामुळे पिकाचे 3 ते 5% उत्पादन नक्की वाढते. पेरणीपूर्वी खत देताना 10-26-26 100 किलो किंवा 12-32-16 50 ते 65 किलो घ्यावे. त्यासोबत सल्फर 3 किलो, चिलेटेड मॅग्नेशियम घटक असलेले स्टेपग्रो MG 25 gram, सायरूट 500 ग्रॅम आणि फुलविको 100 ग्रॅम याचा एकत्रित प्रति एकर डोस द्यावा किंवा या व्यतिरिक्त आपण दुसरा पर्याय देखील निवडू शकतात. Single super phosphate 150 kilo, potash 30 kilo, त्यासोबत स्टेपग्रो MD 25 gram, सायरूट 500 gram आणि फुलविको 100 ग्रॅम याचा एकत्रित प्रति एकर डोस द्यावा. जिरायती व कोरडवाहू जमिनीकरिता हा डोस आपण घेऊ शकतो. त्यानंतर पेरणी झाल्याबरोबर 20-25 दिवसांनी स्टेप ऑर्गॅनिकाचे 1 अब्ज बॅक्टेरिया काउंट असलेले बॅकअप हे 200 ग्रॅम व ॲडव्हान्स्ड मायक्रोबियल टेक्नॉलॉजीने बनलेले 3000 IP प्रति ग्रॅम बॅक्टेरिया काउंट असलेले मायकोरायझा घटक म्हणजे वॅमरूल्स हे 200 ग्रॅम आणि ट्रायथोर 200 ग्रॅम प्रति एकर घेऊन प्रति 150 ते 200 लिटर पाण्यात मिक्स करून त्वरित सोडून द्यावे. याचा फायदा असा की यात आपणास द्रावण रात्रभर भिजवून ठेवण्याची गरजच नाही, म्हणजेच द्रावण तयार करा आणि लगेचच शेतात सोडून द्या. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, यात कुठलेही रासायनिक खत अथवा कीटकनाशक घेऊ नये. तसेच यामध्ये आपण 19-19 व 12-61 या विद्राव्य खतांचा देखील वापर करू शकतात. चांगले व रोगप्रतिकारक्षम उत्पादनासाठी खत व्यवस्थापन टाळू नका. स्टेप ऑर्गॅनिकाचे सूत्र हेच आहे की कमी खर्चात जास्त नाही, पण चांगले उत्पादन नक्की मिळवता येईल. हरभरा पिकासाठी पाणी व्यवस्थापन हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. यंदाच्या हवामानाचा अंदाज घेतला असता बऱ्याच भागात जमिनीत ओलावा टिकून आहे. त्यामुळे जर आपली जमीन हलक्या प्रकारची असल्यास 3 ते 4 वेळेस आपण पाणी व्यवस्थापन करू शकतो. मध्यम प्रकारची जमीन असल्यास 2 ते 3 वेळेस पाणी व्यवस्थापन करू शकतो. आणि जर भारी व चांगला निचरा होणारी असेल तर पेरणीपूर्वी एकदा व पेरणीनंतर घाटे भरताना एकदाच, म्हणजे दोनच वेळेस पाणी द्यावे. काही भागात हरभरा लागवडीत ड्रीप सिस्टमचा वापर केला जात आहे. त्या ठिकाणी पाण्याचे नीट व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. म्हणून अतिरिक्त पाणी जर दिले गेले तर पिकाची वाढ अधिक होऊन त्याचा उत्पादनावर विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता असते. त्याकरिता पाणी व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून पाणी जमिनीच्या शोषण क्षमतेनुसारच पाणी व्यवस्थापन करावे. जसे पहिले पाणी पेरणी केल्यानंतर गरज असल्यास तरच पाणी द्यावे. त्यानंतर फूल व कळी उमलताना दिल्यास तेव्हा आपण पहिले पाणी आणि घाटे भरताना दुसरे पाणी द्यावे. यामध्ये पाणी देताना जमिनीत अधिक ओल टिकून असल्यास पाणी देणे थांबवावे आणि फुलामध्ये पाणी टाकू अथवा शिंपडू नये. तर पाणी व्यवस्थापन करणे हे हरभरा पिकात महत्त्वाचे असून त्याकडे नीट लक्ष दिल्यास चांगले उत्पादन येण्यास मदत होते.
कमी खर्च, कमी पाणी आणि उत्तम बाजारभाव यामुळे हरभरा हे नेहमीच शेतकऱ्यांसाठी सोनेरी पीक मानलं गेलं आहे. पण याच पिकात जर तण, रोग किंवा किडींचा नियोजन वेळेवर केलं नाही तर उत्पादनावर मोठं संकट येऊ शकतं. म्हणून आज आपण रोग व कीड आणि त्यांचे फवारणी व्यवस्थापन या गोष्टींचं सविस्तर माहिती घेणार आहोत. पुढे जाण्याअगोदर आपणास नम्र विनंती की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा.
शेतकरी बंधूंनो, हरभरा हे महाराष्ट्रात सर्वाधिक घेतलं जाणारं कडधान्य पीक आहे. मागील भागात जसे आपण बघितले की विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इथे हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात लागवड होते. राज्यातील जिरायती जमिनींवर हरभरा म्हणजे पहिला पर्याय समजला जातो. महाराष्ट्रात सुमारे 25 ते 30 लाख हेक्टर क्षेत्रावर हरभऱ्याची लागवड केली जाते. म्हणून हरभरा पेरण्याची वेळ चुकवली तर उत्पादन थेट निम्म कमी होऊ शकतं. जिरायती हरभऱ्यासाठी योग्य कालावधी 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या महिन्यात करावी. तर बागायती हरभरा नोव्हेंबर महिन्यात पेरणी केली तरी चालते. पण जर उशिरा डिसेंबरपर्यंत पेरणी केली तर पिकाला उष्णता आणि कीड व रोगांचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे उत्पादन घटतं. म्हणून योग्य वेळेत आणि योग्य अंतर ठेवल्यास झाडांची वाढ जोमदार होते आणि उत्पादन दुप्पट मिळतं. हरभऱ्याचं उत्पादन अनेक घटकांवर अवलंबून असतं. वाण, हवामान, जमिनीचा प्रकार, रोग कीड नियंत्रण व्यवस्थापन. सरासरी जिरायती उत्पादन 7 ते 10 क्विंटल प्रति हेक्टर. चांगल्या व्यवस्थापनात बागायती हरभरा 15 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर देखील घेऊ शकतो. काही सुधारित वाणांमध्ये 25 क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन मिळाल्याची उदाहरणं आहेत. म्हणजेच योग्य तंत्रज्ञान वापरल्यास दुप्पट उत्पादन अगदी शक्य आहे. शेतकरी बांधवांनो, हरभऱ्याचा बाजारभाव वर्षानुवर्षे नेहमीच चांगला राहतो. मागील काही वर्षात हरभऱ्याचे भाव 4000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान राहिले आहेत. हंगाम संपल्यानंतर उन्हाळ्यात भाव नेहमीच वाढतात. हरभरा दाण्याशिवाय त्यापासून तयार होणारं बेसन, चणे, डाळ यामुळे मागणी वर्षभर टिकून राहते. यामुळे हे पीक शेतकऱ्यांसाठी नेहमीच फायदेशीर ठरतं. तर आपण आज बघूया की या पिकावर तण नियंत्रण कसे करावे. तण नियंत्रण करताना शक्यतो पेरणीनंतर 24 ते 48 तासात प्री इमर्जन्स म्हणजेच उगवणीपूर्वी तणनाशक वापरावं. हल्ली बाजारात भरपूर प्रमाणात तणनाशके उपलब्ध आहेत, पण यावर सर्वाधिक प्रभावी आणि प्रचलित फ्लुमिऑक्झाझिन घटक असलेले सुमिटोमो कंपनीचे सुमीमॅक्स हे तणनाशक आपण निवडू शकतात. याचे प्रमाण 100 मिलीलीटर प्रति एकर 200 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. फवारणी करताना आपल्या जमिनीत ओलावा असणं आवश्यक आहे याची काळजी घ्यावी. आणि जर आपण फवारणी करीत असाल त्याच वेळेस शेतात बी उघड्यावर असल्यास तेव्हा बी नीट झाकून घ्यावी आणि नंतर फवारणी करावी. तसेच आपल्या अनुभवानुसार पेंडामिथिलीन घटकाचा वापर देखील आपण हरभरा तण नियंत्रणात करू शकतात.
रोग व कीड यांची ओळख आणि त्यांचे नियोजन कसे करावे हे बघताना आपण सर्वप्रथम हरभरा पिकाचा मुख्य शत्रू म्हणजे मररोग. मररोग म्हणजे हरभऱ्याचं सर्वात मोठं संकट. झाडं अचानक पिवळी होऊन वाळतात. यावर एकदा झाड मरण पावलं की उपाय नाही. म्हणून सुरुवातीलाच रोग टाळण्यासाठी बियाण्याची योग्य प्रक्रिया, पीक फेरपालट, निचऱ्याची काळजी आणि वेळेवर प्रतिबंधात्मक आळवणी हेच खरे उपाय आहेत. तर मररोगाची ओळख म्हणजे अशी की हा रोग फ्युजारियम ऑक्सिस्पोरम या बुरशीमुळे होतो. महाराष्ट्रात हरभऱ्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये हा रोग आढळतो. विशेषतः जास्त ओलसर जमीन, उशिरा झालेली पेरणी, सतत हरभरा घेणारी जमीन अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो. एकदा झाडाला हा रोग झाला की ते पूर्णपणे वाळून जातं आणि पुन्हा जिवंत होतच नाही. तर हा रोग पसरतो कसा? हा रोग मुख्यतः मातीजन्य आहे. जमिनीत आधीपासून उपस्थित असलेले रोगकारक बीजांकुरांवर हल्ला करतात. तसेच संक्रमित बियाण्यांमधून किंवा रोगग्रस्त अवशेषांमधून हा रोग पसरतो. पेरणीनंतर जमिनीत जर जास्त ओल आणि निचऱ्याचा अभाव असल्यास बुरशीला जास्त वाढण्याची संधी मिळते. त्यामुळे एकाच शेतात दरवर्षी हरभरा घेतल्यास हा रोग वारंवार शेतात दिसतो. म्हणून याची लक्षणं देखील असामान्य आहेत. जसे आपण बघाल की पेरणीनंतर 25 ते 30 दिवसांनी या रोगाची सुरुवात दिसून पडते. झाड अचानक पिवळं पडून मुळाशी मरून वाळतं. कधीकधी पाने तर हिरवी असतानाही झाड कोमेजतं. मुळाचा खोड भाग कापून पाहिल्यास आतून तपकिरी काळसर रंगाची वलयन दिसतात. रोग प्रादुर्भाव झालेला झाड पुन्हा कधीही सावरत नाही. हा रोग शेतात चटकन पसरतो आणि त्वरित झाडं मरायला सुरुवात होते. तर यावर उपाय हे करायचे झाले तर यात आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून काही गोष्टींची खबरदारी घेणे खूप आवश्यक आहे. जसे नेहमी प्रमाणित व रोगमुक्त बियाण्यांचाच वापर करावा. पीक फेरपालट पाळा. हरभऱ्यानंतर वर्षातून वर्ष हरभरा घेऊ नये. निचऱ्याची योग्य सोय असलेली जमीन निवडावी. रोगप्रवण शेतात लवकर पेरणी टाळावी. ही खबरदारी घेतल्यास नक्कीच रोगास अटकाव घालता येईल.
तसेच या रोगावर जैविक व रासायनिक उपाय हा अधिक प्रभावी ठरतो. त्यामध्ये अगोदर आपण बियाण्यावर स्टेपॉर्गॅनिकाचे ट्रायथोर्वो सुडोफोर्स याचा वापर करावा. हा रोग दिसल्यास झाडाच्या मुळाशी रेडोमिल गोल्ड 40 ग्राम व सायरूट 50 ग्राम प्रति 15 लिटर पंप घेऊन त्याचा नोझल काढून आळवणी करावी. त्यानंतर रोग दिसलेल्या जागे पुन्हा पेरणी करू नये, कारण जमिनीत बुरशी अनेक वर्ष जिवंत राहते. तर पुढे म्हणजे हरभरा पिकावर किडींचा प्रादुर्भाव अधिक बघायला मिळतो.
ज्यामुळे हरभरा पिकाच्या उत्पादनात घट देखील होऊ शकते. यामध्ये पिकाचे सर्वाधिक नुकसान करणारी अळी जर कोणती असेल तर ती आहे घाटे अळी. हेलिकोवेर्पा आर्मिजेरा या शास्त्रीय नावाने ही अळी ओळखली जाते. ही अळी हिरवट रंगाची, नंतर तपकिरी हिरवी रंगाची दिसते. तसेच या अळीच्या डोक्यावर काळसर रेषा असतात. ही अळी फुलं, शेंगा आणि देठावर हल्ला करते आणि संपूर्ण पीक फस्त करते. त्यामुळे हिला नियंत्रित करणे खूप कठीण आणि महागाचे ठरते. यावर उपाय म्हणून इमामॅक्टिन 10 ग्रॅम प्रमाण घेऊन फवारणी करावी, जेणेकरून या अळीला त्वरित नियंत्रित करता येईल. हरभऱ्याच्या उत्तम वाढीसाठी आणि भरघोस उत्पादनासाठी फवारणी नियोजन हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्याकरिता स्टेपऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञानातून आपणास हरभरा पिकावर प्रभावी आणि महत्त्वाच्या 4 स्प्रे घेणे अतिशय गरजेचे आहे. हे टाळून चालणार नाही, म्हणून याचा आपल्या पिकावर चांगलाच परिणाम दिसून येईल यात दुमत नाही. म्हणून पहिली फवारणी करताना पेरणीनंतर 25 दिवसांनी म्हणजेच फुटव्यांच्या अवस्थेत त्वरित अल्ट्रॉन कॉम्बी 30 ग्राम, इमामॅक्टिन 10 ग्राम, 19 19 19 100 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. याचे फायदे म्हणजे पिकाची सुरुवातीची वाढ जोमात होऊन पीक हिरवेगार होईल, घाटे अळीवर त्वरित नियंत्रण मिळण्यास मदत होईल, पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, मुळांची वाढ चांगली होऊन पुढील फुलधारणा मजबूत होईल आणि शेवटी उत्पादन 10-15% जास्त मिळेल.
दुसरी फवारणी फुलकळी लागताना, ज्यात आपण 12-61 100 ग्राम, सायगोल्ड सुपर 30 मिली आणि साई अमिनो 50 ग्राम प्रति 15 लिटर पंपात 15 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. या फवारणीचा फायदा असा की फुलधारणा वाढते, फुले जास्त प्रमाणात येतात आणि ती मजबूत व निरोगी राहतात. फुलगळ कमी होते, झाडावर आलेली फुले टिकून राहतात व शेंगा जास्त प्रमाणात लागतात. अमिनो ॲसिड्समुळे झाडाचा रंग, पाने व जोम चांगला राहतो. 12-61 खतामुळे फुलांच्या अवस्थेत लागणारे स्फुरद आणि नत्र भरपूर मिळते. जास्त फुले टिकल्यामुळे शेंगा अधिक व दाणे भरगच्च होतात, त्यामुळे अंतिम उत्पादनात वाढ होते. तिसरी फवारणी फुलाचे घाट्यात रूपांतर होताना आणि महत्त्वाचे म्हणजे फुलगळ टाळण्यासाठी आपण झेनॉक्स 20 मिली, 0 52 34 100 ग्रॅम, कॉन्टॅक्स 20 मिली प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. या फवारणीचे प्रमुख फायदे असे की फुलगळ कमी होऊन शेंगा जास्त लागतात, शेंगा दर्जेदार व दाणे भरगच्च होतात, झाडे निरोगी व शेवटपर्यंत हिरवीगार राहतात. शेवटची आणि महत्त्वाची फवारणी म्हणजे घाटे भरताना करावयाचा अंतिम स्प्रे, तो म्हणजे स्टेपग्रो भी 20 ग्रॅम, ग्लुकॉन के 50 मिली, कोराजन 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. याचा फायदा असा की दाणे भरगच्च, वजनदार आणि दर्जेदार होतात, रंग, आकार व चमक उत्तम राहते, शेवटी बाजारभाव चांगला मिळतो आणि झाडाला शेवटपर्यंत ऊर्जा मिळते. तर शेतकरी बंधूंनो, हरभरा पीक खरंच कमी खर्चात, कमी पाण्यात जास्त उत्पादन देणारा आणि हमखास नफा देणारा आहे.
वेळेवर पेरणी, योग्य तण नियंत्रण, रोगकीड नियंत्रण आणि नियोजनबद्ध फवारणी या चार गोष्टी पाळल्या तर आपण निश्चितपणे 10 ते 15 क्विंटल उत्पादन प्रति हेक्टर मिळवू शकतो. तर हा कार्यक्रम आपणास कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवावे आणि आमच्या स्टेप ग्रो ऑर्गॅनिका यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पिकास काही अडचण असल्यास आम्हाला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या भागात एक नवीन विषयावर करूया सखोल चर्चा. तोपर्यंत आपल्या पिकाच्या सुरू असलेल्या अवस्थेवर आम्हाला प्रतिसाद द्या. आम्ही नक्कीच त्यावर उपाय व मार्गदर्शन सुचवू. धन्यवाद.